Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
अशोक विजया दशमी बौद्ध उत्सव आहे. सम्राट अशोकांनी 84,000 बौद्ध स्तूप बांधले. हा देश बुद्धांचा आहे.
jai bhim, नमो buddha, जय samrat asoka. मित्रांनो, अशोक विजया दशमी हा बौद्ध उत्सव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील असे सांगितलेले आहे आणि सिद्ध केलेले आहे. सम्राट असोक यांनी 84,000 बौद्ध स्तूप बांधून पूर्ण केले. ज्या दिवशी सम्राट असोक यांनी 84,000 बौद्ध स्तूप बांधून पूर्ण केले, संपूर्ण जम्बूद्वीपमध्ये बौद्ध राष्ट्रांमध्ये दीप प्रज्वलित करून हा दिवस साजरा करण्यात आला. तथागत भगवान गौतम बुद्धांची माता महामाया यांची पूजा करण्यात आली. पुढे जाऊन ह्याच महामायाला महालक्ष्मीचे रूप प्रतिक्रांतीवादी लोकांनी दिले. देशामध्ये जितके मंदिरे आहेत ते सर्वच्या सर्व सम्राट असोक यांनी बांधलेले बौद्ध विहार आहेत, बौद्ध स्तूप आहेत. सम्राट असोक यांनी या देशामध्ये आणि जगामध्ये जिथे जिथे त्यांची राज्यसत्ता होती तिथे तिथे 84,000 बौद्ध स्तूप बांधले. तथागत भगवान गौतम बुद्धांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये एकूण 84,000 उपदेश दिलेले आहेत आणि म्हणूनच सम्राट असोक यांनी निर्माण केलेल्या विहारांची संख्या देखील 84,000 आहे. दसऱ्या दिवशी रावणाचे दहन का केले जाते? हा रावण कोण आहे? रावणाचे कोणतेही आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स सापडलेले नाहीत. इतिहासामध्ये त्यांच्या धार्मिक ग्रंथामध्ये असं लिहिलेले आहे की रावणाची सोन्याची लंका होती, परंतु प्रत्यक्षात सोन्याच्या लंकेचेही कोणतेही पुरावे सापडलेले नाहीत. ज्या श्रीलंकेमध्ये रावणाची लंका होती असे म्हटले जाते त्या श्रीलंकेमध्ये देखील याचे कोणतेही आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स सापडलेले नाहीत. तद्वतच श्रीलंकेच्या प्राचीन राजांचा इतिहास जर आपण अध्ययन केला तर तिथे देखील रावणाचा कुठेही उल्लेख करण्यात आलेला नाही. श्रीलंकेमध्ये जे तामिळ लोक राहतात ते असा खोटा प्रोपॅगंडा करतात की इथे अशोक वाटिका आहे, इथे सीताला ठेवण्यात आले होते, ही गुफा म्हणजे रावणाचे राजवाडा होता वगैरे वगैरे वगैरे, परंतु त्याचे कोणतेही आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स नाहीत. प्रश्न हा होतो की दसऱ्या दिवशी रावणाचे दहन का केले जाते आणि त्या अगोदर नवरात्र का साजरी केली जाते? या देशामध्ये ब्राह्मणवादी लोकांनी जितके सण उत्सव निर्माण केलेले आहेत त्यामागे प्रतिक्रांती आहे.
त्यामागे एक इतिहास आहे. याचे सर्वच्या सर्व उत्सव हे बौद्ध धर्माशी संबंधित आहे. नवरात्र म्हणजे काय? सम्राट असोक यांनी 84,000 बौद्ध स्तूपची निर्मिती केल्यानंतर 9 दिवस 9 रात्र buddha माता महामाईची पूजा करण्यात आली होती. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या बौद्ध विहारांची पूजा करण्यात आली होती. धम्म संवादाचे आयोजन करण्यात आले होते. लोकांवरती धम्माचे संस्कार करण्याच्या हेतूने हे सम्राट अशोकाने केले होते. लोकांना धम्म समजावून सांगण्यात यावा यासाठी हे उत्सव सम्राट अशोकांनी सुरू केले होते. 10व्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा केला जात होता, म्हणूनच याला अशोक विजयादशमी असे म्हटले जाते. ह्याच दिवशी सम्राट अशोकांनी बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्याचे ठरवले होते. सम्राट असोक देखील जन्मतः बौद्ध आहेत. कलिंग युद्धानंतर त्यांचे मन परिवर्तन झाले आणि त्यानंतर त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली असा इतिहासकार सांगत असतात, परंतु हे सर्वस्वी चुकीचे आहे. चार्ल्स एलन यांनी सम्राट असोक यांच्यावरती चरित्र लिहिलेले आहे. त्यांनी पुराव्यानिशी दाखवून दिलेले आहे की सम्राट असोक हे जन्मतः बौद्ध होते, परंतु बौद्ध धर्माविषयी त्यांना जास्त माहिती नव्हती. कलिंग युद्धानंतर त्यांचे मन परिवर्तन झाले आणि बौद्ध धर्माकडे ते आकर्षित झाले आणि धम्माचा प्रामाणिकपणे अभ्यास करून धम्म प्रसार प्रचार करायचा आणि धम्मावर आधारित राज्याची उभारणी करायची असे त्यांनी ठरवले. प्रतिक्रांतीवादी लोकांनी सम्राट असोक यांच्या या क्रांतीचाच राग मनामध्ये ठेवून पुष्यमित्र शुंगाने सम्राट असोक यांचे नातू बृहदत्त याची हत्या केली. एकूण 9 ते 10 मौर्य राजे होते असे म्हटले जाते आणि म्हणूनच रावण हा एक काल्पनिक पात्र तयार करण्यात आला. हा रावण दुसरा तिसरा कोणीही नसून सम्राट असोक आहे. सम्राट असोक आणि त्यांचे अन्य 9 राजे हे दाखवण्यासाठी त्यांना 10 डोके तयार करण्यात आले आणि राम म्हणजेच यांचा पुष्यमित्र शुंग याला ठार मारतो असे दाखवण्यात आले. आणि श्रीलंकेमध्ये त्यांची राजधानी असे यासाठी दाखवण्यात आले की सम्राट अशोकाने प्रथमतः श्रीलंकेमध्ये बौद्ध धर्माचा प्रचार केला आणि याचा राग यांच्या मनामध्ये होता. जिथे जिथे बौद्ध धर्म गेलेला आहे तिथे तिथे बौद्ध धर्म संपून जावा असा मनात त्यांच्यामध्ये दृढ निश्चय होता आणि हा राग मनामध्ये ठेवून श्रीलंकेला टार्गेट करण्यासाठी श्रीलंकेमध्ये रावणाची लंका यांनी दाखवली आणि जातक कथेतून दशरथ जातक कथा, कर्ण जातक कथा अशा सर्व जातक कथांना एकत्र करून त्यामध्ये भेसळ करून यांनी त्यांचे काल्पनिक रामायण ग्रंथाची निर्मिती केली. सम्राट असोक यांना रावण केले आणि अन्य 10 मौर्य राजांना रावणाशी जोडले आणि रावणाचे दहन दाखवले. हा या मागचा इतिहास आहे मित्रांनो. बौद्ध लोकांनी हे जे उत्सव आणि सणांची सुरुवात केली होती यामागे कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नव्हती. लोकांमध्ये धम्माविषयी जनजागृती व्हावी, धम्माचे संस्कार करण्यात यावेत यासाठी या उत्सवाची सुरुवात मूलतः सम्राट अशोकांनीच केली होती. परंतु याचा अर्थ हा नव्हे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्या 22 प्रतिज्ञाचे उल्लंघन करून आपण हे सर्व सण उत्सव साजरे केले पाहिजेत. आपल्याला जर हे सण उत्सव साजरे करायचे असतील तर त्याच्या मूळ स्वरूपामध्ये याचे साजरे करावे लागतील. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माला अनुसरून हे साजरे करावे लागेल. या मूळ सणाचे जे उत्सव आहेत, जे स्वरूप आहे ते आपण आधी समजून घेतले पाहिजे. हा जो दसरा आहे, नवरात्र आहे किंवा दिवाळी आहे, यामागे उद्देश हा होता, कोणताही अंधश्रद्धा कोणतीही नव्हती. यामध्ये धम्माची चर्चा केली जायची, धम्म संस्काराचे कार्यक्रम केले जायचे, बौद्ध भिक्षू उपासकांना धम्म समजावून सांगायचे. या दिवशी समस्त बौद्ध बांधव एकत्रित यायचे, त्यांनी काय काय चूक केलेली आहे, काय पाप केलेले आहे ते सांगायचे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या शिकवणुकीनुसार आचरण करण्याचे ते लोक प्रतिज्ञा घ्यायचे. तर अशा प्रकारचे स्वरूप या सण उत्सवाचे होते. कोणत्याही प्रकारचे कर्मकांड, पूजा अर्चना, अंधश्रद्धा यामध्ये नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माला आधुनिक विज्ञानाचे स्वरूप दिलेले आहे. बौद्ध धम्म हा अगोदरपासूनच विज्ञानवादी धम्म आहे, परंतु हा धम्म या आधुनिक युगामध्ये कशा पद्धतीने आचरणात आणावा हे Dr Ambedkar यांनी buddha आणि त्याचा धम्म ग्रंथ लिहून जगासमोर दाखवून दिलेले आहे. सम्राट असोक यांची धम्मक्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माहीत होती आणि म्हणूनच अशोक विजयादशमी या दिनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, कारण की त्यांना सम्राट अशोकांच्या बौद्ध धम्माच्या क्रांतीशी आपल्या लोकांना जोडायचे होते. आपले पूर्वज बौद्ध होते हे बाबासाहेब आंबेडकर यांना दाखवून द्यायचे होते आणि म्हणूनच दसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. तद्वतच 22 प्रतिज्ञा दिल्या. त्यांना लोकांना हे समजावून सांगायचे होते की मित्रांनो, दसरा हा आमचा सण आहे, यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा नाही. दसऱ्यामध्ये samrat asoka यांनी 84,000 बौद्ध स्तूप बांधून पूर्ण केले. यांनी या दिवशी बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्याचे ठरवले. महामायेची 9 दिवस पूजा करण्यात आली. यामध्ये धम्माचे संस्कार करण्यात येतात, धम्म लोकांना समजावून सांगण्यात येतो. ही खूप मोठी क्रांती होती. याच दिवशी धम्मावर आधारित राज्याची उभारणी झाली. हा जो गौरवशाली इतिहास आहे यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा नाही, हे लोकांना समजण्यात यावे म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमी दिनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बौद्ध धर्माचे आचरण आपण केले पाहिजे, तद्वतच 22 प्रतिज्ञाचे देखील आचरण आपण केले पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट असोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय samrat asoka.